ज्याप्रमाणे तुम्ही असं जमिनीवर बसायचेत ना, तर साधारणतः 30-35 वर्षापूर्वी मी सुद्धा असंच जमिनीवर बसायचो आणि या शाळेत शिकलोय, लक्षात ठेवा. तर मला असं वाटतं की मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम हा महत्त्वाचा पार्ट नाही. महत्त्वाचा पार्ट आहे की त्या शाळेत तुम्ही काय घडतायत, तुमचं जडणघडण काय होतं हे खूप महत्त्वाचं आहे. लँग्वेज, इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम हा महत्त्वाचा मुद्दा नाही. लँग्वेज महत्त्वाची मुद्दे नाही. लँग्वेज जर महत्त्वाचा मुद्दा राहिला असता तर ठराविक लँग्वेजवालेच लोक मोठी झाली असते, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं की आपण ज्या वातावरणात राहतो ते वातावरण आपल्यासाठी किती पोषक आहे, आपल्या विचारांमध्ये, आचारांमध्ये, आपल्या जडणघडणमध्ये त्याचा किती फायदा होतो हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच कॉन्टेंट खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या डोक्यात काय जातं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचे विचार जे आहेत ते प्रगल्भ होणं महत्त्वाचं आहे, कारण तीच एक सगळ्यात मोठी एनर्जी किंवा ऊर्जा असते. बाकी तर गोष्टी बाहेरून असतात, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या लाईफचा जो टर्निंग पॉईंट आहे, जिथून माझं लाईफ बदललं आहे, सांगायला आनंद होईल, या शाळेत झालं, लक्षात ठेवा. मी जेव्हा तिसरी इयत्तेत होतो, तिसरीला होतो, ही आमची शेवटची खोली होती. चौथीला शेवटची, तिसरी इकडची खोली होती. आणि तिसरीला असताना मी सगळ्यात मठ्ठ मुलगा, काहीच येत नव्हतं मला, घाबरगुंडा, भित्रा किंवा लाजाळू. आणि सगळ्यात शेवटच्या लाईनमध्ये बसायचो मी. हो, सगळ्यात शेवटच्या लाईनमध्ये, दुसऱ्यात पण नाही, तू तरी दुसऱ्यात बसला आहे, मी सगळ्यात शेवटच्या लाईनला बसायचो, लाईनमध्ये सगळ्यात शेवटी बसायचो. आणि त्यावेळेस बदली होऊन एक गुरुजी आले, त्यांना मी भिल्ल गुरुजीच म्हणायचो, तुम्हाला कदाचित आठवत असेल. ते माझ्या वडिलांचे चांगले मित्र होते, एकाच ठिकाणी दारू प्यायचे ते. आणि त्यांना काही वाटायचं की हा माझ्या मित्राचा मुलगा आहे ना, हा कुठेतरी पुढे जावा. तर ते नेहमी सांगायचे, तू पुढे बस, तू पुढे बस, पहिल्या रांगेत पहिला नंबर की दुसऱ्या नंबरवर बस. तरी मी लाजायचो, मी शेवटीच बसायचो. एके दिवशी त्यांनी माझा हात पकडला आणि घसरत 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 पुढे येऊन आदळलं समजायचं, आणि जर तू इथून उठला तर मी एवढा मारेल, एवढा मारेल की तू विचारू नको. आणि that was my turning point. त्यानंतर मग मी ती जागा सोडलीच नाही. मी सगळ्यात मोठा मुलगा आणि चौथीला केंद्रात मी दुसरा क्रमांक मिळवला होता एका वर्षातच.
म्हणजे एखादं लाईफ माणसाचं कसं बदलतं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या बेल्ले गुरुजींना खूप खूप वाटायचं की याने काहीतरी करावं, काहीतरी करावं. आता कोण जाणे त्यांना काय वाटावं, पण वाटायचं. आणि त्यावेळेस जो कोणी पहिला नंबर यायचा, दुसरा नंबर यायचा, मला बोलत त्यांची थोडीशी खुन्नस पण होती त्यांची. आणि मात्र त्यानंतर मी पहिला नंबर या गावात कधीच सोडला नाही, लक्षात ठेवा. माध्यमिक शिक्षण आपल्या या शाळेत मी पुढे शिकलो, प्रत्येकी एक पहिला, आणि वक्तृत्व स्पर्धा असू द्या, रनिंगमध्ये असू द्या, क्रिकेटमध्ये असू द्या, शक्यतो पहिलाच नंबर मिळवायचा मी प्रयत्न करायचो. तर तुम्हाला लहान मुलांना हे सांगायचं, डोक्यातून आधी काढून टाका की तुमचे कोणीतरी मित्र कुठेतरी इंग्लिश मिडियमला शिकतायत, कुठेतरी तालुक्याच्या गावाला जातायत, ते महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं काय, तुमच्या डोक्यात काय जातंय, तुम्हाला काय शिकवलं जातंय, कोणत्या लँग्वेजमध्ये शिकवलं जाणं हे महत्त्वाचं नाही, लक्षात ठेवा. तुमचे विचार प्रगल्भ होतात. तुमचे विचार जर भक्कम होत असतील या वयात तर नक्कीच तुमचा फायदा होणार, लक्षात ठेवा. आणि मला असं वाटतं तुमच्या सुषमा मॅडम, मी कित्येक दिवस सोशल मीडियावर बघतोय, व्हॉट्सअपवर बघतोय किंवा याच्यावर बघतोय, खूप खूप ॲक्टिव्हिटीज करतायत. नक्कीच त्यांनी या शाळेला काहीतरी चांगलं बनवण्याचा प्रयत्न पहिल्या दिवशीच केला असावं मला वाटतं, आणि ते त्यांनी अजून सोडलेलं नाही. आणि जिल्हा परिषदचा एखादा शिक्षक एखाद्या शाळेसाठी एवढं काम कोणी करत असेल तर मला नाही वाटत, खूप कमी लोक आहेत. कारण हे काम करून त्यांना काही ॲडिशनल मिळतच नाही, का जास्त पगार, डबल पगार, 5 पट पगार. आमची तरी गोष्ट वेगळी, आम्ही खूप काम केलं तर आम्हाला जास्त पैसे मिळतात, जेवढं जास्त काम केलं तेवढे लाखो करोडो आम्ही कमवतो. पण मॅडमला पगार तेवढाच मिळणार आहे, लक्षात ठेवा. पण तुमच्यासाठी झटतात, तुमच्यासाठी काम करतात. या गावाची शाळा एक वेगळ्या लेवलला नेऊन ठेवली मॅडमने, तर मॅडमचे मी धन्यवाद देतो. खूप खूप चांगलं काम करतात मॅडम. आणि त्यांना त्यांना साथ देणारे त्यांचे मिस्टर अनिल आहिरे सर, ते पण त्यांना खूप साथ देतात की तुला जेवढं करायचं शाळेसाठी कर. म्हणजे तुम्ही विचार करा,
हॅलो, तुम्ही विचार करा की त्यांच्या घरावर कमी लक्ष आणि इथे जास्त लक्ष, हे कोणी नाही करू शकत, हे कोणी नाही शकत. जे ज्यांना खरोखर जबाबदारी असते समाजाची काहीतरी, कारण जो माणूस फक्त स्वतःसाठी जगतो तो छोटा असतो, जो माणूस आपल्या फॅमिलीसाठी जगतो थोडासा मोठा असतो, जो जास्त लोकांसाठी जगतो, जास्त लोकांची जबाबदारी आपल्या अंगावर घेत असतो आणि जास्त लोक कशी मोठी असते तो सगळ्यात मोठा माणूस असतो. आपले नरेंद्र मोदी असेच मोठे नाही झाले, त्यांनी स्वतःचा विचार नाही केला, बायकोचा विचार नाही केला, फॅमिलीचा विचार नाही केला, त्यांनी फक्त फक्त 100 करोड 125 करोड लोकांचा विचार केला तरी ते आज पंतप्रधान झाले, लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही जेवढं जास्त लोकांचा विचार करणार, जबाबदारी अंगावर घेणार, तेवढे तुम्ही मोठे होणार, लक्षात ठेवा.
म्हणून आजचं तुमचं जे वय आहे ते शिकायचं वय आहे. व्यवस्थित शिका, चांगलं शिका आणि सगळ्यात महत्त्वाचं, दररोज शाळेत या, ॲबसेंट राहू नका. आलं लक्षात? गैरहजर राहिलं की तुमचं नुकसान सुरू होईल. रोज क्लास, रोज यायचं, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही एक दिवस शाळेत नाही आले की त्या दिवशी काय शिकवलं असेल, परत पुढच्या दिवशी अडचण, थोडाफार ताप आला, शंभू निघालं, हे झालं ते झालं, तरी कारणं घरी सांगायची नाही. मस्त शाळेत यायचं, शिकायचं, दिलेला गृहपाठ करायचा आणि परत काही अडचणी असेल तर मॅडमना भेटायचं, तुमच्या शिक्षकांना भेटायचं. आलं लक्षात? तर अशा प्रकारे जर काम केलं की तुम्ही पण खूप मोठे होणार, लक्षात ठेवा. आणि त्या कामाला सुरुवात तुम्ही या वयात केली तरी हरकत नाही. ठीक आहे. परत मी मॅडमचं आणि अनिल सरांचं धन्यवाद मानतो, त्यांनी मला ही आजच्या कार्यक्रमाची संधी दिली, त्याबद्दल मी परत धन्यवाद madam. Thank you very much.
सुरुवात कुठून करायची, कुठे टर्निंग पॉईंट मिळेल, कोण कुठून कसा पुढे जाऊ शकेल याचे उदाहरणं तुम्ही ऐकले. ऐकले की नाही? ऐकले का? सर याच वर्गात बसायचे. आता तुम्हाला जेव्हा कधी कधी बघा, आता तुमचे पालक.